जनसेवा फाउंडेशन तर्फे भेटूया एका दिग्गजाला या कार्यक्रमात बहारी बी आर मल्होत्रा यांची मुलाखत आयोजित करण्यात आली होती. प्रामाणिक कष्ट, नाविन्याचा शोध आणि निर्भयता या त्रिसूत्रीतूनच यश संपादन करता येते, असं मत वेकफील्ड उद्योग समूहाचे अध्यक्ष बहारी बी आर मल्होत्रा यांनी व्यक्त केले. जनसेवा फाउंडेशन तर्फे आयोजित केलेल्या भेटूया एका दिग्गजाला या मुलाखतीच्या कार्यक्रमात बहारी मल्होत्रा यांनी त्यांचा जीवनपट उलगडला. सामाजिक कामात अग्रेसर असणारे जनसेवा फाउंडेशन यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. याआधी अठरा दिग्गजांच्या मुलाखती जनसेवा फाउंडेशन तर्फे घेण्यात आल्या आहेत, असे जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विनोद शहा यांनी सांगितले.
दोन हजार तीन मध्ये ज्यावेळी प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं ते आर्टिकल वाचलं आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं की रूप थोरा मोठ्यांचे, तर अशा थोरा मोठ्या किंवा अशी प्रज्ञावंत जे आपल्या जवळपास आहेत, आपल्या शहरात आहेत, आपल्या महाराष्ट्रात आहेत, देशात आहेत, अशा लोकांना आपल्या सामान्य लोकांच्या समोर आणायचं आणि ते कसे झाले हे त्यांना त्याच्यातून त्यांनी स्फूर्ती कशी घ्यावी आणि मोटिवेट कसं व्हावं या दृष्टीने खरा आम्ही भेटूया एका दिग्गजाला किंवा मीट the stalwart असा हा प्रोग्राम दरवर्षी वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा अरेंज करत असतो. आतापर्यंत आम्ही चौदा अशा दिग्गजांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि हे सगळं करत असताना याचा अत्यंत चांगला असा समाजामध्ये उपयोग झालेला आहे. आज पुण्यामध्ये टॉक ऑफ the town असं हा विषय लोक घेतात की बा भेटूया एका दिग्गजाला, चला आपण याला जायलाच पाहिजे. आणि याच्याच बरोबर दिग्गज शोधताना सुद्धा आम्ही बघत असतो की जो माणूस अगदी शून्यातून वर आलेला आहे, मग ते माशेलकर असतील की जे दिव्याखाली अभ्यास करणारे, किंवा भारी मल्होत्रांसारखे ग्रस्त असतील की जे फाळणीमध्ये येऊन मुंबईसारख्या ठिकाणी रस्त्यात राहिले सुरुवातीला आणि मग पुण्यात आले आणि मग त्यांनी एखाद्या छोट्याशा खोलीत काहीतरी सुरू केलं, घरोघर जाऊन लोकांना वस्तू विकल्या आणि आज त्याच्यातून त्यांनी वेकफील्ड इंडस्ट्रीज सारखी प्रचंड मोठी जागतिक लेवलची इंडस्ट्री उभी केली. आणि हे सगळं करत असताना ते कधीही सामाजिक मूल्य विसरलेले नाहीत. हजारो लोकांना स्कॉलर मुलांना स्कॉलरशिप देणे, गोरगरिबांना जे काही पाहिजे ते देणं आणि याचबरोबर अनेक संस्थांना मदत करणं, हे सगळं काम भारीजी आमच्या डोळ्यासमोर करत असतात. अत्यंत स्पिरिच्युअल अशी एक ती पर्सनॅलिटी आहे, ज्यांच्या बोलण्यातूनच लक्षात येतं की ते ज्ञानेश्वरी जगत आहेत. म्हणजे कसं की जे जे देखीजे भूत ते ते मानिजे भगवंत, अशा रीतीने ते त्यांचं आयुष्य जगत आहेत.
भेटूया एका दिग्गजाला या कार्यक्रमासाठी महापौर चंचला कोदरे, जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष doctor Vinod Shah, Maharashtra chambers of कॉमर्सचे अध्यक्ष एस के जैन आदी मान्यवर उपस्थित होते. सुप्रसिद्ध अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी ही प्रकट मुलाखत आपल्या खास शैलीत घेतली.
में हमेशा रहता है वो किशन भगवान जी. लेकिन you met him first in Honolulu, I think some something happened there. Could you please tell us what was that incident? क्या हुआ था मतलब?
I'll tell you now, you have asked my very secret, top secret things. <laughs> Whatever I am saying, these are all worldly things, you know. Worldly things, materialism, all what I have told you now. But from day one, from the childhood, I had lot of interest in spiritual knowledge, Adhyatmic Gyan, one only. The same one is pervading in you and in me. You are asking me questions, I am replying. But before you come to me, I first bow to you and I say, now Lord, you have come to me in this shape, in this roop, and you have given me this roop. So we'll have a good dialogue, as a,
Great.
a very good dialogue, because you are the director, I am an actor. You have given me the role of a villain, I'll do villain role. You have given me the role of a hero, I'll work like a hero. But I'll do it to the best of my ability without hurting the other person. That will be my motto.